शुक्रवारच्या नमाजीसाठी विधानसभेतील सदस्य आणि कर्मचाऱ्यांना 2 तासांचा ब्रेक दिला जायचा. यावेळेस शुक्रवारची जुम्मा नमाज अदा केली जायची. आता तुम्ही म्हणाल, काय सांगता, कुठं? तर ही प्रथा आहे आसाम विधानसभेत. आसाम विधानसभेत अगदी इंग्रजांच्या काळापासून म्हणजेच 1937 पासून हा जुम्मा ब्रेक देण्यात येत होता. मुस्लिम लीगचे सदस्य सय्यद सादुल्ला यांनी ही प्रथा सुरू केली होती. मात्र ही प्रथा आता बंद करण्याचा ऐतिहासिक निर्णय आसाम विधानसभेने घेतला आहे. मुख्यमंत्री हिमंत बिस्वा यांनी आपल्या एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर या संदर्भात माहिती दिली आहे. विशेष म्हणजे विधानसभा अध्यक्ष आणि सदस्यांचे त्यांनी या निर्णयाबद्दल आभारही मानलेत. आसाम विधानसभेने शुक्रवारी नमाजीसाठी ब्रेक देण्याच्या ब्रिटिशकालीन परंपरा रद्द करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयामुळे मुस्लिम आमदारांना शुक्रवारी नमाज अदा करण्यासाठी ब्रेक मिळणार नाही. आसाम विधानसभा अध्यक्ष विश्वजित डेमेरी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा निर्णय सर्वसंमतीने घेण्यात आला. या निर्णयामुळे आसाममध्ये ब्रिटिशकालीन परंपरा संपली आहे. आसाम विधानसभा अध्यक्ष विश्वजित डेमेरी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. या निर्णयाला सर्व राजकीय पक्षांच्या आमदारांनी पाठिंबा दिलाय. लोकसभा, राज्यसभा आणि इतर राज्यातील विधानसभेत नमाज अदा करण्यासाठी ब्रेक देण्याचा निर्णय नाही. यामुळे आसाम विधानसभेत सुरू असलेली ही प्रथा बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. या नियमामुळे सोमवार ते गुरुवार आसाम विधानसभेचे काम सकाळी 9:30 वाजता सुरू होत होतं, परंतु शुक्रवारी सकाळी 9 वाजता काम सुरू होत होतं. आता ही परंपरा बंद करण्यात आल्यामुळे शुक्रवारी सकाळी 9:30 वाजता विधानसभेचं काम सुरू होणार आहे. शुक्रवारी अर्धा तास अगोदर सुरू होणारी विधानसभा आता नेहमीप्रमाणे म्हणजेच 9:30 वाजता सुरू होणार आहे.